आपण आपली पण चूक आहे आपली काय चूक आहे सभासदांनी योग्य संचालक बोर्ड निवडून द्यायला पाहिजे होत शिक्के मारायला किंवा बटणं दाबायला अजित पवार नव्हता आला एक मिनिट मी जे बोलतो ते खरं बोलत असतो त्याच्यामध्ये तुम्ही काय दुधखुळे धावता कुणाला निवडून द्यायचं कुणाला नाही तुम्ही कारखान्याचे मालक होता पट्ट्यानो तुमच्या कारखान्यामध्ये चोवीस डायरेक्टरना चोवीस गाड्या चोवीस ड्रायव्हर होते हे मी बघित डोळ्यांनी बघितलं आहे आपण घरची माणसं आहोत शेवटी घरच्या माणसालाच एकमेकांची सुख दुःख माहिती असतात ह्याची जाणीव ठेवा आम्ही कधीतरी येऊन भेटणारे नाही सातत्याने महाराष्ट्रामध्ये मा वेगवेगळ्या वेग भागामध्ये मा जाऊ माझ्या महाराष्ट्रातल्या सहकारी मित्रांचे प्रश्न समजून घेण्याचं काम आम्ही करतोय आणि ते कृतीतून दूर करण्याचं काम आम्ही या निमित्तानं करतोय आज अरुणराव तनपुरे साहेब तुम्ही तुमच्या कारखान्याचं एक मिनिट एक मिनिट कारखान्याच्या संदर्भामध्ये कालच मी साखर आयुक्तांशी बोललेलो आहे त्याच्यात कारखान्यावर कर्जाचा भार प्रचंड झालेला आहे एनसीडीसी मध्ये प्रस्ताव तयार करावा लागणार आहे बाबासाहेब पाटील सहकार मंत्री त्यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी आहे मीच अर्थमंत्री आहे अर्थमंत्री त्याला मान्यता देतात कॅबिनेट पुढं विषय जातो ह्या संदर्भामध्ये आपण आपली पण चूक आहे आपली काय चूक आहे सभासदांनी योग्य संचालक बोर्ड निवडून द्यायला पाहिजे होतं शिक्के मारायला किंवा बटण दाबायला अजित पवार नव्हता आला एक मिनिट मी जे बोलतो ते खरं बोलत असतो त्याच्यामध्ये तुम्ही काय कुणी नव्हता कुणाला निवडून द्यायचं कुणाला नाही तुम्ही कारखान्याचे मालक होता तुम्हाला कळायला नको होत तुम्ही वेगवेगळ्या लोकांना निवडून दिलं काय काय मागं तर कार ताब्यात पर, घेतला परत बघितलं पण नाही अरे ज्याच जळतं त्याच ते, त्यालाच कळतं त्याच्यामुळं तुम्ही लक्षात घ्या मला याच्यातला खूप मोठा अभ्यास आहे मी वयाच्या चोवीसाव्या वर्षी साखर कारखान्याचा डायरेक्टर झालो माझ्या इथले सगळे कारखाने मी अतिशय उत्तम चालवतो मी आहे आमच्या अरुण तंगपुरे साहेबांना सांगितलेलं आहे त्याच्या संदर्भामध्ये काही गोष्टी फार कडक कडक म्हणजे अतिशय कडक मी बघितलेलं आहे एक काळ असा होता मी लहान होतो त्यावेळेस वेगवेगळे लोक डायरेक्टर बोर्ड तुमचं फिरायचं त्यावेळेस एकवीस का चोवीसचं डायरेक्टर बोर्ड होतं पट्ट्यानो तुमच्या कारखान्यामध्ये चोवीस डायरेक्टर चोवीस गाड्या चोवीस ड्रायव्हर होते हे मी बघित बगी, डोळ्यांनी बघितलंय सगळेजण पेट्रोल डिझेल फुल करायचे देवदर्शन पाहुणे रावडे लग्न चुळवा जुळवी सगळं काही त्या गाड्यांवर चालायचं म्हणजे आम्ही तर हिशोब एकदा काढला होता त्या पाच वर्षाचं गाड्यांचं पेट्रोल डिझेलचा खर्च ते सगळ्या गोळा केली असती तर इथून गाडी चंद्रावर गेली असती चंद्रावर आली असती एवढं डिझेल पेट्रोल चाललं काय सांगायचं ह्याच्यात तुम्ही मी तर काम करणारच आहे मी मदत करणारच आहे पण त्यामध्ये इतरांनी पण फार डोळ्यात तेल घालून ते करावं लागेल रे बाबांनो तुम्हाला पण लगेच अजित पवारांनी सांगितलं त्याचा छत्तीसच्या छत्तीस वावय मग तुम्ही दिला पाहिजे अहो ब्रह्मदेव आला तरी देऊ शकणार नाही त्यामध्ये घेतलेल्या कर्जाचे हप्ते काही ठिकाणी आम्ही तुम्हाला वन टाईम सेटलमेंट करून देऊ काही सवलत देऊ आम्ही आता सहकारी साखर कारखाना चालवाला सहकारी साखर कारखान्यालाच द्यायचा असं ठरवलेलं आहे पूर्वी लोक खाजगी लोकं घ्यायचे आणि कारखाने उभे करायचे कारण स्वर्गीय विलासराव देशमुखांनी एक निर्णय घेतला इथून पुढं महाराष्ट्राला सहकारी साखर कारखाने देण्याचं सा कारण नाही आता काढायचे असतील तर खाजगी कारखाने काढा आणि तेव्हापासून आता खाजगी कारखाने निघायला लागले गेल्या वर्षी दोनशे कारखाने चालू होते शंभर खाजगी आणि शंभर सहकारी होते सहकारी कारखाने वेगवेगळ्या वेग पद्धतीच्या पॉलिसीमुळं अडचणीत येत आहेत स्पर्धा लागलेली आहे काही काही जण वारीमाप कशाही पद्धतीनं उदळपट्टी करतात ह्या सगळ्या गोष्टी फार बारकाईनं आपल्याला करावं लागतील मी त्याच्याबद्दल तुमच्या नवनिर्वाचित संचालक बोर्डाशी बोलीन मी कालच ह्याच्याबद्दल साखर आयुक्ताशी बोललेलो मी मगाशी चुकून बोलता बोलता माझ्या बोलण्याच्या उगात ते राहून गेलं त्याच्यामुळे तुम्ही असं काही मला ताणू नका याला सगळं सांगितलं आणि हेच सोडलं कसं सोडलं तसं नाही तो तुमचा जिवाळ्याचा तुमचा आर्थिक नाडी असणारा आर्थिक सुबत्ताशी जोडणारा हा प्रश्न आहे त्याच्यावर तुमच्या मुलाबाळांचे संसार लग्नकार्य शिक्षण हे सगळं अवलंबून आहे तुमची शेतीवाडी त्याच्यावर अवलंबून आहे आणि त्याच संदर्भामध्ये पण कठोर मात्र निर्णय घ्यावे लागतील ज्या पद्धतीनं अरुण तनपुरे साहेबांच्या नेतृत्वाखाली कृषी उत्पन्न बाजार समिती राऊरी चालवली आणि महाराष्ट्रात जर पहिल्या दहा चांगल्या चाललेल्या कृषी उत्पन्न बाजार समिती कुठल्या आहेत तर त्याच्यात निश्चितपणे कृषी उत्पन्न बाजार समिती रावरींचा नंबर लागेल आता त्यांच्याच मार्गदर्शनाखाली नेतृत्वाखाली आपल्याला त्या कारखान्याची पुढची वाटचाल करावी लागेल आणि जेवढी काही राज्य सरकारच्या वतीनं मला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना विश्वासामध्ये घेऊन जे काही मदत करता येईल सहकार खातं माझ्याच राष्ट्रवादीकडे असल्यामुळं तिथं तर मी मदत करीलच करीन ह्या पद्धतीनं आपण पुढं जाऊया आणि त्यामध्ये तुम्ही पण साथ द्या उद्याच्या जिल्हा परिषद तालुका पंचायतीच्या निवडणुकीच्या निमित्तानं पण तुमच्या आशीर्वादाची तुमच्या पाठिंब्याची मला माझ्या सहकार्यांना गरज आहे ते आशीर्वाद तो पाठिंबा तुम्ही मनापासून द्या तुमचा पुढचे सगळे प्रश्न करता मी आणि माझे कार्यकर्ते माझे सहकारी हे निश्चितपणे तुमच्या बरोबर हे आपल्याला खात्री देतो हा दे शब्द देतो आणि कृषी उत्पन्न बाजार समिती राहुरीच्या शेतकरी पवन आणि उपहार घर याचं उद्घाटन झालं असं जाहीर करून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे लेट्स अप मराठी सगळ्यांना सगळ्या नागरिकांना ती स्पीती लेट्स अपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना फेअर निवृत्तीमध्ये बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या न प्रोपोगंडा फक्त जनतेचा अजेंडा राजकारण मनोरंजन असो कि क्रीडा क्षेत्र महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे लेट्सअप मराठी जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअप चे ऍप सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा